ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा हा व्हिडिओसुद्धा महाशिवरात्री संबंधी खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती देणारा होणार आहे. तर तुम्हाला सुद्धा महाशिवरात्रीची काही संपूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण जास्त व्हिडिओ मोठा करूयात नको, आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळी माहिती सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर आजच्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी महादेवांना अर्पण करत असतो. महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पिंडीवरती बऱ्याचशा गोष्टी अर्पण केल्या जातात. आता त्याचा व्हिडिओ आपण मागे सुद्धा पाहिलेला आहे. पण अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या महादेवांना अजिबात प्रिय नाहीत, त्याचा महादेवांना त्या म्हणजे जर आपण महादेवांना अर्पण केले तर महादेव क्रोधित होत असतात. अशा गोष्टी चुकून सुद्धा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणा किंवा श्रावण महिन्यात किंवा सोमवारी म्हणा महादेवांच्या पिंडीवरती चुकून सुद्धा अर्पण करायच्या नाहीत. अशा काही वस्तू आहेत ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण तुमच्याकडून सुद्धा चुकून सुद्धा चूक होता कामा नये येत्या महाशिवरात्रीच्या दिवशी. कारण येत्या 8 मार्च रोजी आहे महाशिवरात्री आणि या दिवशी तुम्ही सुद्धा महादेवांची पूजा करणार आहात, पिंडीवरती काही गोष्टी अर्पण करणार आहात. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर मंडळी, भगवान महादेव किंवा भगवान शंकर यांना देवांचे देव म्हणून ओळखलं जातं. भोळा शंकर, महादेव, शिव अशा वेगवेगळ्या नावाने भक्त त्यांना साद घालत असतात. महादेवांची भक्ती करून त्यांना त्यांचा आशीर्वाद मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येकासाठीच ही गोष्ट शक्यसुद्धा असते. त्यामुळे हिंदू पुराण कथेनुसार ते राक्षसांवर देखील प्रसन्न व्हायचे आणि त्यांनी अनेक राक्षसांना वरदान देखील दिले होते आणि त्यांपैकीच एक आहे रावण. रावण राक्षस असला तरीसुद्धा तो शिवभक्त होता. भगवान शिव आपल्यावरती प्रसन्न व्हावेत म्हणून मनुष्य देखील अनेक प्रयत्न करत असतात. सोमवारी म्हणा, श्रावणी सोमवारी म्हणा किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची विधिवत पूजा देखील करत असतात. आता भगवान शंकराच्या पूजेमध्ये शिवलिंगाचे विशेष असे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. असे मानले जाते की शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण केल्यास भगवान शिव आणि महादेव हे प्रसन्न होत असतात. परंतु अशा काही गोष्टी, दुसऱ्या अशा काही गोष्टी आहेत ज्या भगवान शंकरांना, भोले शंकरांना अप्रिय आहे. त्यामुळे अशा गोष्टी चुकून सुद्धा आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणा, सोमवारी म्हणा किंवा श्रावणी सोमवारी म्हणा आपल्याला पेंडीवरती अर्पण करायच्या नाही. तर चला पाहून घेऊयात कुठल्या कुठल्या आहेत त्या वस्तू. तर सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट आहे ते म्हणजे हळद. तर हिंदू धर्मातील प्रत्येक पूजा किंवा विधीमध्ये हळदीला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. पण शिवलिंगावर हळद अर्पण करू नये. धार्मिक ग्रंथानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे आणि हळदीचा वापर सौंदर्य उत्पादन म्हणून केला जातो आणि हळद ही म्हणजे स्त्रीतत्व आहे असे मानले जाते आणि त्यामुळे शिवलिंगाला हळद अर्पण केल्यास व्यक्तीचा चंद्र कमजोर होत असतो.
त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे कुंकुम, सिंदूर किंवा कुंकू. हिंदू धर्मात कुंकू आणि सिंदूर यांना विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुमकुम, सिंदूर, कुंकू लावत असतात. तसेच काही लोक शिवलिंगाला सिंदूर अर्पण करतात. परंतु शिवपुराणात असे म्हटले आहे की शिवलिंगाला चुकूनसुद्धा सिंदूर किंवा कुंकू अजिबात अर्पण करू नये. असे का तर कुंकूसुद्धा स्त्रीतत्व आहे, त्यामुळे ते चुकूनसुद्धा आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायची नाही आहे. त्यानंतर आहे तुळशी. तर हिंदू धर्मातील अनेक देवतांच्या पूजेदरम्यान तुळशीची पानं अर्पण केली जातात. मात्र शिवलिंगावरती तुळशीची पाने कधीही अर्पण करू नका, कारण पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने तुळशीच्या पतीचा वध केला होता आणि तेव्हापासून त्यांना तुळशीची पाने अर्पण केली जात नाहीत. त्यानंतर आहेत लाल फुले किंवा केतकीची फुले. पूजेच्या वेळी भोलेशंकरांना लाल रंगाची फुले अर्पण करू नयेत. एकेकाळी भोलेशंकरांनी केतकीच्या फुलांना शाप दिला की ते कधीही भगवान शंकराला पूजेत लाल फुले अर्पण करणार नाहीत किंवा त्यांचा वापर माझ्या पूजेमध्ये होणार नाही. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे नारळ किंवा नारळ पाणी. तर आपण आता बऱ्याचदा पाहतो की एखाद्या मंदिरात आपण सोमवारी गेलो किंवा शंकराच्या मंदिरात गेलो तर लोक म्हणतात की सोमवारी नारळ फोडू नये. तर त्याचं सुद्धा हेच कारण आहे की नारळ हे लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्यामुळे अभिषेक करताना शिवाला नारळ किंवा नारळ पाणी अर्पण करू नये. यासोबतच अजून एक गोष्ट आपण करत असतो की शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू आपण घरी आणत असतो आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी. तर शिवलिंगावर अर्पण केलेल्या वस्तू देखील आपण स्वतःसोबत कधीही आणू नये. त्याचबरोबर पुढील वस्तू म्हणजे शंख किंवा शंखाने जलाभिषेक करू नये. तर भगवान शंकराच्या पूजेत शंखाचा वापर केला जात नाही. यामध्ये एक आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार शंखचूड हा राक्षस सर्व देवी देवतांना त्रास देत होता आणि त्यानंतर भगवान शिवाने त्रिशूलाने त्याचा वध केला. तेव्हा त्यामुळे त्याचे शरीर जे आहे ते भस्म झाले आणि त्या राखेपासून शंखाचा जन्म झाला. भगवान शंकरांनी शंखचूड या राक्षसाचा वध केल्यामुळे त्यांच्या पूजेत शंख अजिबात वापरला जात नाही. तर अशा काही या वस्तू आहेत की ज्या आपण कधीही चुकूनसुद्धा शंकराच्या पूजेमध्ये वापरायच्या नाहीत. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी बरेच उपाय केले जातात महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या इच्छापूर्तीसाठी आणि त्यामध्ये तांदूळाचा वापर सर्रास होत असतो. पण तांदूळाचा वापर आपण करताना कधीही अक्षदा म्हणून जेव्हा आपण तांदूळाचा वापर करतो तेव्हा अख्खे तांदूळ अर्पित केले पाहिजे. तुटलेले तांदूळ अपूर्ण आणि अशुद्ध असतात, म्हणून असे तांदूळ आपण महादेवांना कधीही अर्पण करू नये. तर या काही वस्तू होत्या की ज्या आपल्याला चुकून सुद्धा महादेवांना अर्पण करायच्या नाहीत किंवा पिंडीवरती अर्पण करायच्या नाहीयेत. त्यामुळे आपल्यावरती महादेवांचा क्रोध होऊ शकतो, आपल्यावरती कोप होऊ शकतो. आता शिवाच्या पूजेत उसाचा रस, दूध, मध, दही वगैरे अर्पण केले जाते, परंतु अशाही या वस्तू आहेत या ज्या चुकून सुद्धा अर्पण केल्या जात नाहीत. त्याचबरोबर आपण सगळेजण अजून एक चूक करतो की जे मी मागे व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली की शिवाच्या पूजेनंतर आपण जे बेलपत्र असतो ते आपण घरी आणतो, दही असतं तर ते आपण थोडंसं टाकतो, बाकीचं घरी आणतो. तर अशा चूक आपल्याला करायच्या नाही आहेत. जे काही मंदिरामध्ये तुम्ही अर्पण कराल ते तिथेच ठेवून यायचं आहे. त्याचीच म्हणजे ती जी पूजा आहे ना ती शिवापर्यंत पोचणार आहे, महादेवांपर्यंत. त्यातली एकही गोष्ट आपल्याला घरी घेऊन यायची नाही आहेत. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ.